नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण तुपाबद्दल माहिती घेणार आहोत. तूप खायचं असतं हे सर्वांना माहिती आहे, पण ते कोणत्या कारणासाठी आणि कसं खायचं असतं याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आयुर्वेदामध्ये अग्नीला अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. जेव्हा अग्नी शांत होतो त्यावेळेस मृत्यू येतो, अशा प्रकारे अग्नीचं महत्त्व सांगण्यात आलेलं आहे. तूप खाल्ल्याने अग्नीचं वर्धन होतं. आता अग्नीचं वर्धन होण्यासाठी तूप कसं सेवन करायचं? आपल्या जेवणामध्ये आपण वरण भातावर किंवा पोळीला लावून तूप सेवन करू शकता किंवा सकाळीही उपाशी पोटी उठल्यानंतर आपण 1 चमचा तूप रोज सकाळी खाऊ शकता. परंतु ज्या लोकांना भूक लागत नाहीये किंवा ज्यांना अजीर्ण झालेला आहे त्या लोकांनी मात्र अग्नीचं वर्धन करण्यासाठी म्हणून तुपाचं सेवन करू नये. जर एखादा अग्नी विजत असेल आणि त्यावर जर आपण तूप टाकलं तर तो अग्नी विजतो. अशाच प्रकारचे क्रिया ही आपल्या जठराग्नीच्या बाबतीत घडते. त्यामुळे ज्यांना अजीर्ण झालेला आहे, ज्यांना भूक लागत नाहीये, आम हा जास्त प्रमाणामध्ये शरीरामध्ये वाढलेला आहे, अशा लोकांनी तुपाचं सेवन करू नये. तूप हे वयस्थापनाचं काम करतं. वयस्थापन म्हणजे काय? Anti ageing effect. तूप रोज सेवन केल्यामुळे वय वाढल्यामुळे होणारे जे आजार आहेत ते आजार होत नाहीत. म्हणजे पार्किन्सन सारखे जे आजार आहेत ते लवकर होत नाहीत किंवा आपल्या त्वचेवर ज्या सुरकुत्या येतात त्या लवकर पडत नाहीत. त्वचेवर जर आपण रोज शतधौत घृत म्हणजे 100 वेळा धुतलेलं गाईचं तूप हे जर आपण त्वचेवर रोज लावलं तर आपली त्वचा सतेज राहते, त्वचेवर सुरकुत्या पडत नाहीत. शतधौत घृत हे सर्वात श्रेष्ठ असं अँटी एजिंग असं औषध आहे. त्यासाठी शतधौत घृत तुम्ही मार्केटमधून विकत घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः घरी बनवू शकता. घरी कसं बनवायचं? 1 चमचा गाईचं तूप घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा पाणी टाकून त्याला मिक्स करायचं आहे आणि तूप हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अशी प्रोसेस ही 100 वेळा करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक क्रीम सारखा पदार्थ मिळतो, त्याला शतधौत घृत असं म्हणतात. हे शतधौत घृत तुम्ही ॲज अ मॉइश्चरायझर म्हणून वापरू शकता किंवा तुम्हाला कुठे भाजलं असेल, तळहात तळपायाची आग होत असेल तर त्यावेळेस तुम्ही त्याचा वापर करू शकता. तुपाचा अँटी एजिंग उपयोग आपल्याला होण्यासाठी रोज सकाळी 25 ते 30 ml तूप हे सकाळी उठल्यानंतर उपाशी पोटी सेवन करायचं आहे. हे तूप हलकंसं कोमट करायचं आणि मग ते प्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण अर्धा ग्लास कोमट पाणी प्यायचं आहे आणि जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत आपण काहीही खायचं नाहीये. याच्यामुळे शरीरामध्ये अग्निवर्धन व्हायला मदत होते. त्याचबरोबर वात आणि पित्त दोष हा संतुलित राहायला मदत होते आणि वार्धक्यामुळे होणारे जे कोणते त्रास आहेत ते सर्व कमी होतात. जर आपलं पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, पोटामध्ये गॅसेस होतात, अशा वेळेस रात्री झोपताना कोमट पाण्यामध्ये 2 चमचे तूप टाकून आपण त्याचं सेवन करायचं आहे किंवा 1 कप दूध घेऊन त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं आहे, 1 इंच सुंठीचा तुकडा टाकायचा आहे आणि ते पाणी आटेपर्यंत उकळायचं आहे. त्या दुधामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून रात्री झोपताना ते जर सेवन केलं तर आपल्याला सकाळी पोट साफ व्यवस्थित होतं, पोटामध्ये गॅसेस कमी होतात, पोट हलकं वाटायला सुरुवात होते. लहान मुलांमध्ये पोट साफ होत नसेल, वारंवार सर्दीचा त्रास होत असेल, ज्यांची इम्युनिटी खराब आहे, अशा मुलांना दर जेवणामध्ये जर आपण 1 चमचा तूप खायला दिलं तर त्यांची इम्युनिटी वाढते, वारंवार होणारा सर्दीचा त्रास कमी होतो, भूक चांगली लागते आणि बाळाचं वजनही वाढायला मदत होते. त्याचबरोबर आपण जर डाळी खात असू तर डाळींना फोडणी देताना आपण तुपाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर 1 चमचाभर वरून सुद्धा तूप टाकून मगच डाळींचं सेवन करायचं आहे. त्यामुळे डाळींमुळे वाढणारा वात दोष आहे तो कमी व्हायला मदत होते आणि आपल्याला डाळींपासून मिळणारे जे पौष्टिक घटक आहेत ते पूर्ण प्रमाणामध्ये मिळतात. तुपाबद्दल असणारा गैरसमज, तूप खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल लेवल वाढते, त्यामुळे बरेचसे लोक तूप खाणं टाळतात, परंतु तूप खाल्ल्यामुळे कोलेस्ट्रॉल लेवल वाढत नाही. परंतु ते तूप हे घरी तयार केलेलं असावं. तूप कशा पद्धतीने तयार करावं? दुधाची साई काढावी, त्या साईचं विरजण लावावं आणि त्या दह्याचं ताक बनवावं आणि वर येणारं जे लोणी असेल त्याच्यापासून पुन्हा तूप बनवावं. परंतु आपण विकत जे बाजारातून तूप आणतो ते दुधावर येणाऱ्या साईला डायरेक्ट गरम करून त्याच्यापासून तूप बनवलं जातं, त्यामुळे त्या तुपापासून कोलेस्ट्रॉल लेवल वाढू शकते. परंतु आपण घरी बनवलेल्या तुपापासून कोलेस्ट्रॉल लेवल वाढत नाही, त्यामुळे न घाबरता सर्वांनी तुपाचं सेवन केलं पाहिजे. तुपामध्येही गाईचं तूप हे आयुर्वेदामध्ये सर्वात श्रेष्ठ सांगण्यात आलेलं आहे. म्हशीचं तूपही हे चांगल्या गुणधर्माचं असतं, परंतु ते पचायला जड असतं आणि कफ वाढवणारं किंवा शरीरामध्ये गुरुता उत्पन्न करणारं असं असतं, त्याच्यामुळे शक्यतो गाईचं तूपच आपण सेवन करावं. जर आपल्याला गाईचं तूप आपण घरी बनवू शकत नसू तर आपण बाहेरून मार्केटमध्ये जे देशी गाईचं दूध वापरून तूप बनवतात त्यांचा वापर करू शकतो. थोडक्यात आपल्याला जर आपला अग्नी म्हणजेच पचनशक्ती ही नॉर्मल ठेवायची असेल तर आपण तुपाचं सेवन हे दर जेवणामध्ये करावं. वरून तूप घेऊन मग त्याचं सेवन करावं किंवा तेलाच्या ऐवजी फोडणी देण्यासाठीही आपण तुपाचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला वार्धक्य म्हणजेच म्हातारपण लवकर येऊ नये याच्यासाठी जर तुपाचा वापर करायचा असेल तर तूप हे सकाळी उपाशी पोटी सेवन करावं. पोट साफ होण्यासाठी आणि पोटातले गॅसेस कमी होण्यासाठी रात्री झोपताना 1 कप गरम पाण्यासोबत किंवा 1 कप दुधासोबत आपण त्याचं सेवन करू शकतो. अशा प्रकारे तूप कसं सेवन करायचं हे आपण आज पाहिलं आहे. या माहितीचा उपयोग करून तुम्ही तुपाचं सेवन करणं हे सुरू करा आणि त्याचा फायदा सर्वांना नक्कीच होईल अशी आशा आहे. धन्यवाद.